मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी गेल्या 7 महिन्यापासून मनोज जरांगे पाटील हे वेगवेगळी आंदोलनं करत असतानाही त्यांना शासकीय दरबारात यश न आल्याने आता त्यांनी मुंबईकडे प्रस्थान सुरू केलंय. मुंबईकडे जाणाऱ्या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी मराठा बांधवांनी एकत्रित येणं गरजेचं असल्याचं आवाहन समाज बांधवांना मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विलास पांगरकर यांनी केलंय. मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी व शासकीय दरबारी त्यांना यश येण्यासाठी सिन्नर तालुक्यातील पांगरी येथून सकाळी भव्य ट्रॅक्टर रॅली काढून सदरची रॅली मुंबईकडे रवाना होणार असल्याचं पांगरकर यांनी सांगितलंय. संपूर्ण पांगरी गावातून या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणावर समाज बांधव ट्रॅक्टर घेऊन घोषणा देत या रॅलीत सहभागी झाले. 24 जानेवारी पिंपरी चिंचवड येथे पांगरी येथून निघालेले सर्व समाज बांधव व नाशिक जिल्ह्यातील व जिल्ह्याबाहेरील समाज बांधव एकत्रित येऊन या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचा सत्कार अभिनंदन करून या रॅलीमध्ये सामील होणार असल्याची माहिती विलास पांगरकर यांनी दिली आहे. यासाठी मराठा समाजाच्या आमदार खासदारांनी सामील व्हावं, त्याचप्रमाणे सहकार क्षेत्र नगरसेवक सरपंच आदींनीही या रॅलीत सहभागी होऊन मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा द्यावा असंही विलास पांगरकर यांनी पांगरी येथे रॅली दरम्यान सांगितलंय. या रॅलीमध्ये विलास पांगरकर, संपत पगार, रमेशप्पा पांगरकर, ज्ञानेश्वर पांगरकर, संपत पगार, भाऊसाहेब वारुळे, भाऊसाहेब बैरागी, अतुल पांगरकर, समाधान पांगरकर, समस्त ग्रामस्थ शेतकऱ्यांनी या रॅलीमध्ये सहभाग घेऊन जोरदार घोषणाबाजी केली.
मराठ्यांच्या या मागण्यांसाठी आज संपूर्ण राज्यामधून मनोज पाटील जरांगे आणि त्यांचे संपूर्ण समर्थक आज मुंबईच्या दिशेने कूच करत आहेत. या संपूर्ण रॅलीमध्ये मराठा समाजाने एकत्र येऊन ज्यांना शक्य आहे त्यांनी स्वतःच्या गाड्या घ्यायच्या आहे, ज्यांना शक्य नाही त्यांनी आंतरवली किंवा ज्या ज्या ठिकाणी उपोषणाला बस त्या ठिकाणी बसून मराठ्यांना पाठिंबा द्यावा अशी मी आमच्या जिल्हा बँकेच्या वतीने विनंती करतो. मी खरं तर जिल्हा बँकेच्या सर्व कर्मचारी या ठिकाणी या आझाद मैदानावर आम्ही जाणार आहोत असा आम्ही ठोस निर्णय घेतलेला आहे. कारण यापुढे आपल्याला मराठा आरक्षण जर नसेल तर भविष्यात आपल्याला कोणत्या प्रकारचे कामकाज करणं फार अवघड होणार आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा विनंती करतो, ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी या मेळाव्यामध्ये, या रॅलीमध्ये सहभागी व्हावं अशी मी विनंती करतो आणि थांबतो.
पांगरी गावातून आमचे पांगरी गावचे छावा संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय विलासरावजी पांगरकर यांच्या प्रेरणेने आणि आमचे ज्येष्ठ पांगरीचे नेते माजी सभापती सन्माननीय रमेश आप्पाजी पांगरकर आणि बाकीचे सर्व इथं सन्मानित आमचे कैलासरावजी निरगुडे आणि माजी सरपंच ज्ञानेश्वर पाटील पांगरकर यांच्या उपस्थित आम्ही या ही जी रॅली या ठिकाणी काढीत आहोत, जरांगे पाटीलनी जे आंदोलन चालवलं मराठा आरक्षणासाठी, त्या संदर्भात आम्ही या ठिकाणी आता एक रॅली काढीत आहोत. जसं स्वातंत्र्य मिळण्यासाठी लोकमान्य टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मिळवल्याशिवाय मी राहणारच नाही, त्याच प्रेरणेने आम्ही हा आमचा आरक्षणाचा लढा चालू ठेवू आणि त्याच्यातून आम्हाला यश मिळत नाही तोपर्यंत हा लढा आमचा असाच आदरणीय आमच्या विलासभाऊ पांगरकर यांच्या प्रेरणेने तो चालूच ठेवू. हीच मी या ठिकाणी आमच्या या ज्येष्ठ नागरिक संघटनेतर्फे आणि पेन्शनरतर्फे शुभेच्छा देऊन माझं मत व्यक्त करतो, थांबतो. जय महाराष्ट्र.
मराठा आरक्षणासाठी कुणबीचे दाखले सरसकट मिळाले पाहिजेत, याच्यासाठी जो मराठा युद्ध मनोज जरांगे पाटील यांनी 20 तारखेपासून चलो मुंबई अशी घोषणा जाहीर केली, त्याला पाठिंबा देण्यासाठी आज नाशिक जिल्ह्यामधून सिन्नर तालुका आणि पांगरी या गावातून हजारोच्या संख्येने मराठा समाज ट्रॅक्टर घेऊन, मिळेल ती गाडी घेऊन मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. तरी सर्व मराठा समाजाला विनंती आहे का आपण प्रत्येक घरातले दोन दोन माणसं आपण याच्यात सामील झालं पाहिजे आणि आपणही 24 तारखेला पिंपरी चिंचवड इथं, पुणे इथं, नाशिक असेल, मालेगाव असेल, जळगाव, नंदुरबार, पालघर या सगळ्यांनी पुण्यापासून तर मुंबईपर्यंत आपल्याला जिथं जमल तिथं सामील व्हायचं आहे. आम्ही सर्वजण आजपासून तयारीला पांगरी इथून लागलेलो आहोत. बऱ्याच मोठ्या संख्येने मोटरसायकली असेल, गाड्या असेल, ट्रॅक्टर असेल, याची तयारी आमची पांगरी या गावातून होत आहेत. आमचे उद्यापासून मराठा समाजाचे लोक आंतरवालीपासून ठिकठिकाणी सामील होणार आहेत. तरी सर्व समाज बांधवांनी आपण आपलं खायचं शिधा पाणी, कपडे, सर्व सुविधा आपण घेऊन निघायचे आहेत. ज्यांना शक्य असेल त्यांनी दुसऱ्याही 5 लोकांची, 10 लोकांची व्यवस्था जेवणाची करायची आहेत. ज्यांना शक्यच नसेल त्यांनी बऱ्याच काही नाशिक तालुक्याच्या बाहेर नाशिक जिल्ह्यातून काही लोकांनी दान करायचं ठरवलेलं आहे आणि आपण सर्वांनी पिंपरी चिंचवड इथं मनोज भाऊ जरांगे यांचा सत्कार आणि अभिनंदन करण्यासाठी त्या रॅलीमध्ये आपण सामील होण्यासाठी सर्वजण तयार राहू आणि त्या सरकारला आज 7 महिने झालेत, 7 महिन्यापासून मराठा समाजाची जी फसवणूक चाललेली आहे त्याला वाचा फोडण्यासाठी आपणही मुंबई इथं निघत आहोत. गरजवंत मराठ्यांना त्वरित 50% आतून कुणबीचे सरसकट दाखले दिले पाहिजेत, आरक्षण दिलं पाहिजे. याच्यासाठी हा बऱ्याच दिवसाचा लढा आपला चालू आहे आणि त्याला आता यश आल्याशिवाय राहणार नाही. तसंच मराठा समाजाच्या लोकप्रतिनिधींना मनोज पाटील जरांगे यांनी आव्हान केलेलं आहे का आपण खासदार आमदारांनी सुद्धा त्याच्यात सामील व्हायचं आहे, त्यांना कोणीही विरोध करणार नाही अशीही घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी काल केलेली आहे. तरी सर्व आमदारांनी, खासदारांनी, नगरसेवक असतील, जिल्हा परिषद सदस्य, सहकार क्षेत्रातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी याच्यात सामील व्हावं. जे आमदार, खासदार, नगरसेवक येणार नाही त्यांना समाज धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही अशीही घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी काल केलेली आहे. त्याच्यामुळं आज आमच्या पांगरी गावातून पूर्ण तयारी चालू झालेली आहेत आणि उद्यापासून लोक सामील होणार आहेत.
Star 24 Fast News Prakash Shelke, Nandur, Shingote.